अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. मंडळी, प्रदीर्घ कालखंडाच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा एकदा दत्तगुरूंच्या कृपेचा गिरनार यात्रेचा त्यांच्या दिव्यत्वाची प्रचिती घडवणारा चमत्कारिक असा गिरनार यात्रा अनुभव आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मंडळी, गिरनार यात्रा करणं आणि या यात्रेमध्ये गुरूंचं दर्शन घडणं ही प्रत्येकच दत्तभक्तांची इच्छा असते आणि प्रभूंच्या कृपेने ही इच्छा पूर्ण होते. आणि मग या प्रवासा दरम्यान संपूर्ण प्रवास संपन्न झाल्यानंतर कसे चमत्कारिक दिव्य अनुभव येतात याची प्रचिती तुम्हाला आजच्या या अनुभवातून येईल. तेव्हा मंडळी, आजचा हा अनुभव शेवटपर्यंत नक्की पूर्ण श्रवण करा. आजचा हा अनुभव आपल्याच परिवारातील एक दत्तभक्त ताईंचा आहे, तो मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात दिव्य अशा अनुभवाला. मंडळी, तुम्हालाही असेच काही अनुभव आले असतील तर नक्कीच आमच्याबरोबर शेअर करा, कमेंट करून सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम माझ्या दत्तगुरुचरणी लीन होऊन दत्त परिवारातील माझ्या सदस्यांना नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. माझा हा अनुभव सांगत असताना कसलाही अहंकार बाधा न लागो राजसा ही माझी इच्छा. तसं मी दत्त संप्रदायामध्ये येऊन 20 वर्ष झाले. गावापासून अक्कलकोट जवळ आहे. महिन्याची पौर्णिमेची गाणगापूर सोबत अक्कलकोट वारी ठरलेलीच. महिन्याचं दर्शन, रोजची उपासना चालूच होती. त्यानंतर 10 वर्ष दासबोध आणि गुरुचरित्राचं या 2 ग्रंथावर निरूपणाची सेवा मिळाली. आध्यात्मिक वाटचाल सुंदर चालू होती, पण संसारिक ताप पण तेवढाच होता. वाटायचं महाराज एवढी सेवा करून घेताय, पण एवढा त्रास का? पण त्या त्रासामधून माझी माऊली मला सही सलामत बाहेर काढत होती, ते पण तेवढंच खरंय. नंतर कळालं की कुंती मातेनं उगाच काही दुःख मागून घेतलं नव्हतं, कारण तिला माहीत होतं दुःख असेल तर दुःख निवारणारा पण जवळच असतो. मग काय, सगळा त्रास पण त्याची इच्छा म्हणून स्वीकारला आणि वाटचाल चालू ठेवली. दत्त परिक्रमेमध्ये सगळ्या ठिकाणांचं दर्शन झालं होतं, पण गिरनार दर्शन करण्याचा योग काही येत नव्हता. तब्बल 10 वर्ष वाट बघितली. जीवाची तळमळ होत होती. महाराजांच्या दर्शनाची ओढ लागून राहिली होती, पण योग काही येत नव्हता. संसाराचे चढउतार झेलत महाराजांची सेवा चालू होती. खरं तर आपण काय सेवा करणार हो, करता आणि करविता तोच, आपण निमित्त मात्र. 2019ला अख्खं जग थांबलं. कोरोनाने अख्खी दुनिया स्टॉप केली. लॉकडाऊन झालं आणि वारी बंद झाली गाणगापूरची. कुटुंब दत्तमय झाल्यामुळे कोणालाच चैन पडत नव्हता आणि म्हणून शेवटी घरच्याच अंगणामध्येच छोटंसं मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला आणि बघता बघता एका आठवड्यामध्येच मंदिर बांधून तयार. म्हणतात ना, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना, तसंच काहीसं. अध्यात्मामध्ये प्रगती होते, संसारामध्ये अधोगती. कदाचित मागच्या जन्मीचं कर्म असतील. खरं तर महाराजांनी एवढं जवळ घेतलंय की मी स्वतःला नशीबवान समजते. प्रसंग खूप आले आयुष्यामध्ये, पण महाराजांनी भक्कम आधार दिला. माझं असं काय प्रारब्ध असेल जे मला गिरनार दर्शन होत नाहीये. वाईट वाटायचं, पण महाराजांची इच्छा म्हणून मनाची समजूत घालायची. पण एक दिवस न राहून महाराजांना विचारलं, तुम्ही म्हणता ना तुझी शिल्लक कमी पडली तर माझी शिल्लक घालून तुझे भाग्य सोडवीन, मग माझे गिरनार दर्शनाला येण्याचे भाग सोडवा ना, मला तुमच्या दर्शनाला बोलवून घ्या. मी गिरनारला येण्याच्या लायकीची पण नाही का? थोडी इमोशनल झाले. डोळ्यातील पाणी पुसून उपासनेतून उठले आणि स्वयंपाक करायला लागले. 10 मिनिटं झाली असतील की मिस्टर किचनमध्ये आले आणि मला म्हटले की चल आपण गिरनारला जाऊयात, तिकीट मिळतात का बघू. माझा तर विश्वासच बसेना. 10 वर्ष जी व्यक्ती गिरनारचं नाव काढू देत नव्हती ती आज तिकीट बुक करते. तिसऱ्या मिनिटाला तिकीट बुक झालं. ही सर्व माझ्या दत्त माऊलींचीच कृपा. मी, मिस्टर, माझा मुलगा अशी 3 तिकिटे बुक झाली. मी सहजच माझ्या मैत्रिणीला कॉल केला. मी सांगितलं गिरनारला जाते, येणार का? ती पण लगेच हो म्हटली. तिचं पण तिकीट बुक झालं. गुरुवारी रात्री 8 वाजताना पुणे स्टेशनला वरून ट्रेन होती. दिवसभर आवराआवर केली. 5 वाजता निघणार तर मैत्रिणीची मुलगी तीही येण्यासाठी तयार झाली. काही केले ऐकेनाच. जर महाराजांची इच्छा असेल तर बघूया तिकीट मिळतंय का. तिकीट वेटिंग लिस्टमध्ये होतं, इलाज नव्हता. म्हटलं चला, जय गिरनारी, तेरा भरोसा है भारी. रात्री 8 वाजता जुनागड ट्रेन आली. मी तर हवेतच होते. खरंच वाटत नव्हतं. ट्रेनमध्ये जाऊन बसल्यावर महाराजांचे आभार मानले आणि प्रवास चालू झाला त्यांच्या इच्छेने. दुसऱ्या दिवशी दुपारी ट्रेन जुनागड स्टेशनवरती आली. ॲटो करून तलेटीकडे गेलो. रूम घेतली. गुरु आश्रमामध्ये फ्रेश होऊन चहा घेऊन आणि थोडंसं फिरून येऊ म्हणून बाहेर आलो. समोर गिरनार पर्वत बघून डोळ्याचे पारणे फिटले. किती उंच आणि एकांतामध्ये माझ्या गिरनार माऊलीचं वास्तव्य आहे. का हो महाराज एवढ्या अवघड ठिकाणी आणि कोणापासून लांब येऊन राहिलात तुम्ही? किती दिवस लांब ठेवलं हो गुरुमाऊली मला तुम्ही? डोळ्यामध्ये पाणी आलं. पण ती गुरुमाऊलीच ना शेवटी, लेकराचा हट्ट तीच पूर्ण करणार हो. आणि यावेळी हट्ट करायचं अजून एक कारण होतं. 2022ला माझ्या छातीमध्ये डाव्या बाजूला एक गाठ आली होती. सोनोग्राफी केली. डॉक्टरांनी कॅन्सरची टेस्ट करायला सांगितली होती, पण आर्थिकदृष्ट्या ते शक्य नव्हतं. रिपोर्ट पॉझिटिव्ह आले तर पुढची ट्रीटमेंट घेणं शक्य नव्हतं. मग काय, मनावर दगड ठेवून महाराज तुम्हाला अभिप्रेत असेल तसं होऊ द्यात, पण एक्झिट घेण्याच्या आधी गिरनार दर्शन आणि नर्मदा परिक्रमा तेवढी घडवून घ्या, हीच विनंती केली आणि रोजचा दिवस ढकलते झाले. मिस्टरांना मणक्याचा त्रास असल्यामुळे त्यांनी गिरनार चढायला नकार दिला. बोलले की सकाळी मी रोपवेने येईन, तुझं तू बघ. मग मी, माझा मुलगा, मैत्रीण आणि तिची मुलगी आम्ही चार जण रात्री गिरनार चढायला सुरुवात केली. लंबे हनुमानाचे दर्शन घेतले. सुखरूप वर घेऊन जावा म्हणून निवेदन केले. स्वामी समर्थ, नृसिंह सरस्वती, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी आणि दत्त महाराज या सगळ्यांच्या रूपाचे मंदिरामध्ये दर्शन घेतले आणि महाराजांसोबत राहा म्हणून विनंती केली आणि पहिली पायरी चढायला सुरुवात केली. थोडं नामस्मरण, थोड्या गप्पा असं करत करत आम्ही चाललो होतो. फक्त आम्ही चार जण. 2000 पायऱ्या चढून झाल्या आणि एक व्यक्ती आली. जय जय गिरनारी, तुम्ही दोघंच आहात का? आणि एवढ्या लवकर का निघालात? मग पहाटे निघायचं ना. म्हटलं महाराज आहेत की सोबत. पण कुठेतरी माझी श्रद्धा डळमळीत होती. पाठीमागून कोण येत नाही, आपण पहिल्यांदाच जातोय. हे दादा पण असे बोलले. काय करू काय सुचेना. 19 मिनिटं तिथेच बसलो. वाटलं महाराजांची इच्छा असेल ना तर आपल्यासोबत कोणीतरी येईल खालून, नाहीतर मग बघूयात पुढे काय करायचं ते. आणि नामस्मरण चालू करत तिथेच बसलो. अर्ध्या तासाने खालून वर एक व्यक्ती आली आणि बोलली की चला माऊली. मग त्यांच्याबरोबर चढणं चालू झालं. मध्ये मध्ये मला ते अध्यात्मातील प्रश्न विचारायचे, पण मला त्यांना एकही प्रश्न विचारायचं धाडस झाले नाही. त्यांच्या चेहऱ्यावरचं ते तेज एवढ्या अंधारातही जाणवत होतं. माऊली, दत्तबावनी वाचली का? म्हटलं हो वाचली. मग दत्तबावनींची रचना कधी आणि कशी झाली? रंगावधूत महाराज किती आणि केवढे मोठे दत्तभक्त होते यावरती चर्चा केली त्यांनी. नंतर मला विचारलं त्यांनी, गुरुचरित्राचं किती पारायण केली? म्हटलं मी नाही केली, पण महाराजांनी 100 पारायणे करून घेतली माझ्याकडून. त्यावरती ते बोलले, सगळी घरीच केली, आता एक पारायण गाणगापूरला जाऊन कर. मी हो म्हणून सांगितलं, जशी महाराजांची इच्छा. त्यानंतर ते बोलले, किती मोठं धाडस तुझं, कोणी सोबत नसताना सुद्धा निघाली. मागाशी सांगितलं होतं ना त्या दादांनी पहाटे निघ म्हणून. आता ही गोष्ट यांना कधी कळाली? पण तेवढा विचार मी नाही केला. त्यावरती ते बोलले, येताना फक्त त्यांच्याच मनाचं चालतं, आपल्या मनाचं नाही. अंगावरती काटा आला. काय बोलावे ते सुचेना. थोडा वेळ तशी शांत आणि ती व्यक्ती थोड्या वेळात भरभर निघून गेली. एका औदुंबराच्या वृक्षाखाली जाऊन बसली. आम्ही पण हळूहळू त्यांच्याजवळ गेलो. बस थोडा वेळ बस, त्यांनी हात करून सांगितलं. आम्ही पण थोडंसं त्यांच्या बाजूला बसलो. त्यांनी 2 उदबत्ती लावून दिल्या औदुंबर वृक्षाखाली लावायला. आणि नंतर मला बोलले, औदुंबर वृक्षाखाली कोण असतं माहितीये का? मी बोलले हो, दत्त माऊली असतात ना. ते हसले. प्रल्हादासाठी आल्यावर औदुंबर वृक्ष असा मदतीला आला. नरसिंह महाराजांच्या त्या कथेवरची चर्चा झाली. माझी मैत्रीण मला बोलली की आता जाऊया का? आम्ही जायला निघालो. त्या देहाला पण म्हणालो की दादा चला. त्यावरती ते बोलले की तुम्ही व्हा पुढे, मी येतो, मी नेहमी तुमच्या सोबतच आहे. आम्ही ठीक आहे म्हणालो.
25 एक पायरी चढून वर गेलो आणि सहज मागे वळून पाहिलं तर त्या जागी कोणीच नव्हतं. फक्त आम्ही लावलेल्या उदबत्तीचा सुगंध. मला कळून चुकलं होतं काय झालंय ते. मी पटकन माघारी फिरले आणि माझी माऊली जिथे मांडी घालून बसली होती ना तिथे नतमस्तक झाले. खूप रडले. दत्त महाराजांनी ओळख करून देऊन पण मी ओळखलंच नव्हतं त्यांना. विचारलं होतं मला माऊलींनी, औदुंबर वृक्षाखाली कोण असतं माहितीये का? पण मला कळलंच नाही. कदाचित इथे पण माझे प्रारब्धच आड आले असतील. मी कितीतरी वेळ तिथेच बसून होते. शेवटी मैत्रीण म्हणाली, चल आता जाऊया वर. मी बोलले, आता वर काय काम? वर जायची गरजच काय आहे? मुलगा बोलला, जायचंय, महाराज आता वर वाट बघत आहेत. पण माझ्या त्याच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. मी वेड्यासारखी नजर इकडे तिकडे फिरवत होते. आतून महाराजांना आवाज देत होते, महाराज मला ओळखता आलं नाही हो तुम्हाला, म्हणून माझ्यावरती नाराज होऊ नका, अजून एकदा समोर या ना. पण नाही हो, इथे सगळ्या गोष्टी त्यांच्या मर्जीनेच होतात. अजून एकदा नमस्कार करून आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली आणि पहाटे 5 वाजेपर्यंत गुरुशिखरावरती पोहोचलो. स्वयंभू चरण पादुका आणि मनमोहक दत्तमूर्ती पाहिली, दर्शन घेतले. पण मगाशी ब्रह्ममुहूर्तावर झालेलं दर्शन डोळ्यापुढून जातच नव्हतं. नंतर जेव्हा पायऱ्या चढताना सगळं लक्ष मागेच होतं. मी एकमेव व्यक्ती असेन गिरनार दर्शन करायला जाताना महाराजांना पुढे नाही तर मागे पाहत होते. कितीतरी वेळा मागे वळून पाहिलं असेन मी, पण परत ते दिसलेच नाही. असो, पहाटे हवेमध्ये गारवा होता, पण त्याही वाऱ्याची झुळूक हळूवार स्पर्श करून जात होती. स्वर्गात असल्याची अनुभूती देत होती. सुंदर दर्शन घेतलं. मिस्टरांनी रोपवेने येऊन दर्शन घेतलं. रूमवर येऊन आराम केला. रात्री आश्रमामध्ये प्रसाद घेतला आणि परतीचा प्रवास चालू केला. प्रवासामध्ये पण एक खूप मोठी प्रचिती आली, पण खरी अनुभूती आली ती घरी आल्यावरच. घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेही खूप आजारी पडलो. डॉक्टरांनी व्हायरल इन्फेक्शन झाले असं सांगितलं. खरं तर आम्ही 5 जण होतो, पण दोघांनाच असं कसं झालं काय माहीत. असो, मला तर ताप 102 होता. 2 दिवस अंथरुणातून उठले उठले पण नाही. तिसऱ्या दिवशी अंघोळ करताना एक गोष्ट लक्षात आली. माझ्या छातीतील गाठ विरघळून गेली होती. माझा तर विश्वासच बसत नव्हता. मी सारखी तपासून बघत होते. आज मला खूप हलकं वाटत होतं. काहीतरी दिवस ते ओझं मी माझ्या शरीरात घेऊन फिरत होते. ते म्हणतात ना, ज्याला कोणी नसतं ना त्याला देव असतो. पण असतो नाही, तो आहेच. फक्त विश्वास ठेवला पाहिजे. मला माहीत नाही की शास्त्रोक्त दर्शन कसं घ्यायचं, अनुभव कसे सांगायचे. जे अनुभवलं ते मोडक्या तोडक्या शब्दामध्ये सांगायचा मी प्रयत्न केला.
माझा अनुभव ऐकून एक जरी व्यक्ती दत्त संप्रदायात जोडला गेला ना तरी मी माझा खरेचा वाटा समजेन. असो, श्वासाश्वास असेपर्यंत महाराजांची सेवा करून घ्यावी एवढीच त्या गिरनारींच्या चरणी विनंती. माझ्या छातीतील गाठ पूर्णपणे विरघळली होती आणि मिस्टरांचा मणक्याचा त्रासही पूर्णपणे बरा झाला होता. आता याला काय म्हणावं, किती प्रेम आहे ना माझ्या माऊलींचं माझ्यावर. न मागताच सगळं देऊन टाकलं होतं त्यांनी. खरंच जीवनच माऊलींसाठी वाहिलं आहे. पण महाराज एवढं प्रेम करतील असं कधीच वाटलं नव्हतं. पण गेल्या 20 वर्षापासून खूप अनुभूती दिल्या आहेत माऊलींनी. आता एवढीच विनंती आहे, तुमच्या चरण सुटू देऊ नका महाराज. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आजचा हा या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हे आलेले अनुभव नक्की माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की शेअर करा. धन्यवाद.